मित्रांनो आपण किनगाव चौफुले ते आपलं तुमचं नाव सांगा.
सुभाष रामकिसन बारवाल.
यांच्या शेतावरती आलेलो आहे. तुम्ही प्लॉट पाहता याची लागवड कधीची? तुमचं आणि तुमचं आणि तुमच्या बंधूचं एकच समजा आहे ना म्हणजे एकच क्षेत्र आहे. लागवड कधीची?
ही एकतीस मेची.
एकतीस मेचा प्लॉट आहे एवढा जबरदस्त डेव्हलप झालेला प्लॉट आहे. तुमचं मागच्या वर्षीचं जम्बो आणि स्टंप एक्सपर्ट वापरल्याचा अनुभव सांगा तुम्हाला काय फरक दिसला होता?
मागच्या वर्षी आम्ही जम्बो आणि स्टंप वापरल्यामुळे कंद भरपूर फुटवे आले अद्रक अ, एकदम पोषक झाली
हा. किती क्षेत्र होतं
ॲव्हरेज बी चांगलं भेटलं त्याला.
हं.
नाही किती क्षेत्र होतं
वीस गुंठेचा
वीस गुंठ्यात किती निघली
पंच्याण्णव क्विंटल हो ती अंदाजे समजा पाच सहा महिने
पंच्याण्णव क्विंटल किती दिवसात निघली होती महिने. सहा महिन्यामध्ये एवढं उत्पन्न आलं.
हो
एकदम जबरदस्त हायेस्ट उत्पादन आलं. आणि आता या भागातले सगळ्याच अद्रकी मला चांगलं म्हणजे एक नंबर वाटतंय. आणि नव्वद टक्के आपले शेतकरी बरेच इकडचे आपले सगळे मायकोराज आहे ते प्रोडक्ट सुद्धा अं, वापरले बॅक्टेरिया वापरल्या पुढं सुद्धा हे सगळं जम्बो आणि स्टंप एक्सपर्टचा वापर होईल. याला ड्रिप आणि स्प्रे दोन्ही झालाय ना जम्बो ड्रिप मधून आणि स्टंप एक्सपर्टची फवारणी बी आहे ना.